हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता आहोत आम्ही भुईवड्यामध्ये, गावी निघालेलो आहे. लग्न आहे माझ्या मोठ्या नंदेच्या नातीचं आणि धाकट्या नंदेच्या नातवाचं, म्हणजे भावाने मुलगी बहिणीच्या घरी दिलेली आहे, तर त्याच्यामुळे अगदी जवळचंच आहे, म्हणजे नवरा पण जवळचाच आहे आणि नवरी मुलगी पण जवळचीच आहे. तर लग्नाला निघालेलो आहे. आता भुईबावडा घाटात आहे. शर्विल आणि मिस्टर काहीतरी आणायला गेलेले दुकानावरती, त्याच्यामुळे इथे थांबलेलो आहे. चला आता ते आले की मग आपण हळूहळू पुढच्या प्रवासाला निघूया. संध्याकाळच्या जवळजवळ 6 वाजत आलेले आता जवळपास तास लागेल अजून इथून घरी जायला. हा बघा गाडी CNGच्या रांगेमध्ये उभी आणि मी आणि शर्विल इथे बाकड्यावरती बसलेलो आहे. घरी आलो, तयार झालो आणि आत्ता निघालो आम्ही हळदीला. त्याच्या अगोदर नवरीच्या घरी जाणार आहे, तिथे गारवावून पद्धत असते ती करणार आहोत आणि मग मुलाच्या घरी हळदीला जाणार आहोत. नवरीची गाडी निघालेली, त्याच्यामागे आमची गाडी लावलेली आहे. लाईट आली. आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात लग्न हे शक्यतो करून मुलाच्याच घरी असतं, त्याच्यामुळे इथे नवरी मुलगी आलेली आहे आपल्या घराकडून मुलाच्या घराकडे, तर इथे वरपक्ष आणि वधूपक्ष यांची भेट घेणं चालू आहे. पानसुपारी दिली जाते आणि एकमेकाची भेट घेतली जाते. हळदीच्या अगोदर नवरी मुलीला नवरा मुलाला अंघोळ घातली जाते. इथे अगोदर पहिली नवरी मुलीला अंघोळ घातली जाते. नवरी मुलीबरोबर तिचे जे नातेवाईक म्हणजे काका काकी आजी आजोबा जे असतील त्यांना सगळ्यांना अंघोळ घातली जाते आणि मग नवीन कपड्याचा आहेर केला जातो. नवरी मुलीची अंघोळ वगैरे झाली, आता इथे कपड्याचा सगळ्यांना आहेर करायचा चालू आहे. मग नवरी मुलीच्या कुटुंबात जेवढी लोकं असतील तेवढ्या सगळ्यांना हा कपड्याचा आहेर इथे केला जातो. आता नवरी मुलगी झाली, आता नवरा मुलगा अंघोळीसाठी आलेला आहे. तर इथे नवऱ्या मुलाचे आई बाबा त्याला अंघोळ घालताय. पुन्हा अंघोळ झाली की नवरदेवाचा हा मामा आहे, नवरदेवाला हळदीचे कपडे बदलण्यासाठी उचलून घेऊन चाललेला आहे. चला चला, रात्री हळद लावून माहेरी आलो होतो, आता निघालो लग्नाला. नवरी मुलीला संसारसट म्हणून संसारात जेवढं लागतं म्हणजे बेड, कपाट, भांडी गुंडी, फ्रीज, जे म्हणजे नवरी मुलीच्या आईवडिलांची जी इच्छा असेल ते सगळं देतात. तर इथे बेड जोडण्याचं काम जवळजवळ 2 तास झालं चालू आहे, पण बेड काही जोडला जात नाही आहे. कोणाला माहीत नाही बेड कसा जोडायचा, तो कसा बसा आपला वरचा प्लाऊड टाकून आता जोडायचा चालू आहे. कारण भांडी गुंडी आहे ती मांडायची आहे, रुखवत आहे तो मांडायचा आहे. तर ह्याच्यात म्हटले वेळ घालवण्यापेक्षा जसा जमेल तसा सगळेजण म्हटले जोडूया आणि रिकामं होऊया.
इथे बेड वगैरे सगळा जोडला. आता हा रुखवत आहे किंवा जे भांडी कुंडी आणलेली आहे किंवा कपाट फ्रीज वगैरे जे आणलेलं आहे त्याची मांडणी इथे चालू आहे. अजून मंडपात बघा कोणी नाही आहे, छोटी छोटी मुलं खेळत आहेत आणि मुलीकडची सगळी लोकं इथे आहेत. इथे आता आमची भांडी कुंडी मांडायची चालू आहेत. जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी मोठ्या मोठ्या वस्तू सगळ्या मांडून ठेवलेल्या आहेत आणि महिला मंडळ आम्ही जे आहोत ते आमची इथे भांडी वगैरे व्यवस्थित लावण्याचं काम चालू आहे. पुन्हा रुखवत लावायचं आहे. जे पाहुणे मंडळ वगैरे आलेले आहेत ते आता एक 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 करून मंडपामध्ये येऊन बसायला लागलेले आहेत.
काय मोबाईल धरायचा आहे? हो नाही, मी घेणार, जा तुला नाही घेणार. घ्यायचंय तुला की मोबाईल द्यायचाय? काय काय काय? हॅलो हॅलो, तू कर हॅलो. आजी नातू बरा दिसतोय ना? कसं दिसतोय आजी नातू? छान दिसतोय की नाही? काय काय काय?
नवरदेवाकडून आम्हाला कपड्याचा आहेर आहे, तो कपड्याचा आहेर मिस्टर गेलेले तिथं स्वीकारायला.
ओम ब्रह्मणे महाकाय कुलकोटी समर्पणा नरोड पूर्व देवकारक महागणपती पूजनांतो कृष्णार्पणमस्तु. ओम प्राणाय स्वाहा. ओम ब्रह्मणे हरि कृष्णार्पणमस्तु. अक्षदां समर्पयामि कृष्णार्पण. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं.
लग्नाच्या दिवशी नवरी मुलीकडून आणि नवऱ्या मुलाकडून काही सुवासनी ठेवल्या जातात. मग ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर पंगत जेवायला बसते त्यावेळेस त्या सुवासनीसुद्धा त्या पंक्तीत असतात. मग नवरा नवरी त्या सुवासनीजवळ वारी मागायला येतात. म्हणजे जे वाढलेलं आहे ते नवरा नवरीला त्यांनी द्यायचं असतं, अशी पद्धत आहे.
तर तू काय घेतलं खायला रे?
यानं निम्मे सांडलं निम्म खाल्लं.
आवाज सगळं चाललं.
त्याला फोडता येत नाही.
काय जेम्स होय?
खाली बसा. तुमच्या जवळ द्या की माहिती मग त्याला.
हाय की त्याचं.
नको नको, त्याला तसंच पाहिजे त्याला.
Bye bye.
आईला, जानूला, आतेशला अगदी घराच्या जवळ नेऊन सोडलं आणि बाहेरूनच आम्ही रिटर्न फिरलो. इथं रस्त्यावरती मेंढरं दिसली. शरीरला वाटलं की ती बाळूमामाची मेंढरं, म्हणून मला सांगायला व्हिडिओ कर, बाळूमामाची मेंढरं आहे ती.
लग्न आटपून निघालोय आम्ही. आता तासगावच्या पुढे आहोत. जायला रात्री खूपच वेळ होणार आहे.
आता कोल्हापूरमध्ये आहोत. अर्धा ते पाऊण तास झालं या ट्रकच्या मध्ये असं अडकलेलं आहे. बाजूला साईडने गाड्या जातात, पण ट्रकच्या मागे जी गाड्यांची रांग आहे ती मात्र जिथल्या तिथे स्टॉप झालेली आहे, कारण ट्रकमध्येच बंद पडलेलं, तेव्हा ह्या गाड्या पुढे जाऊ शकत नाही, मागे येऊ शकत नाही, अशी अवस्था झालेली आहे.
ट्रॅफिकमधून आम्ही रंकाळ्याच्या पाठीमागच्या साईडने बाहेर पडलेलो आहे. पहिल्याच वेळेस रात्रीच्या वेळेस इकडून आलेलो आहे. इकडे सुद्धा छान असं रंकाळ्यावर जसं असतं तशा पद्धतीने मुलांना खेळायला वगैरे भरपूर आहे. पहिल्याच वेळेस आल्यामुळे शर्मिला सुद्धा वाटत होतं की जरा वेळ थांबावं, जावं तिथे, पण वेळ खूप झाला होता. वैभववाडीमध्ये आलेलो आहे आणि रेल्वे जाणार आहे, त्याच्यामुळे फाटक पडलेलं आहे. क्रॉसिंगला इथे आम्ही थांबलेलो आहे.
गेली.
15 ते 20 मिनिटात आम्ही आता घरी पोचू.
चला.
खूप वेळ पण झालेला आहे. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.